Rajkarne Media Waves याबद्दल मी थोडंफार ऐकून होतो. विशेषतः माझे नागपुरातल्या मित्रांनी कधीतरी याचा उहापोह केला होता, पण आज हा या ठिकाणी येऊन अतिशय आनंद झाला. विशेषतः एका मराठी माणसाने या क्षेत्रामध्ये मध्य भारतामध्ये जे स्थान मिळवलं आहे त्याबद्दल मी राजकारणे कुटुंबाचं खरोखर अभिनंदन करतो. हा सेटअप पाहिल्यावर तर असं वाटलं की अतिशय प्रोफेशनली हा उभा करण्यात आला आहे. आत आल्यावर असं वाटतं की एखाद्या मुंबईतल्या अत्यंत प्रगत स्टुडिओसारखं वातावरण आहे. अतिशय प्रोफेशनली काम करणारी सर्व मंडळी आणि उत्तम इक्विपमेंट्स इथे आहेत. या सगळ्याचा मनावरती निश्चित फार सकारात्मक परिणाम आज मला झालेला जाणवतो की ठरवलं तर माणूस काय करू शकतो आणि कुठल्या क्षेत्रात आपलं नाव कमवू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजकारणी मीडिया वेव्हचं हा सेटअप आहे. मला अतिशय आनंद आहे की मला आज इथे बोलावलं आणि हा मीडिया वेव्हचा सेटअप पाहण्याची संधी मिळाली. माझी इथे मुलाखत आपण घेतली. वारंवार राजकारणे मीडिया वेव्हचा AIIMS नागपूरच्या वाटचालीमध्ये सहभाग राहावा, वाटा राहावा आणि मदत व्हावी ही इच्छा व्यक्त करून मी पुनश्च एकदा धन्यवाद देतो.